राहुल मुखी जे ठाण्यामध्ये प्रतिनिधित्वावर आलेले आहेत गंभीर स्वरूपाचे आरोप जे आपण करतायत संपत्तीची मागणी चौकशी करतायत पनवेल प्रांत असताना तिथे सुद्धा त्यांनी विराट पोर, अलिबाग कॉरिडॉर तिथे सुद्धा न्यायालयानं फटकारले अशा अधिकाऱ्यांची संपत्तीची चौकशीची मागणी केली बघा कसं आहे जुलै महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार केले मुख्यमंत्री महसूल मंत्री आणि कोकण आयुक्त लाचलुचपत ठिकाणी अजून काही कारवाई होताना दिसली नाही म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलोय आणि आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून प्रसार माध्यमाच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो आणि त्यांच्या निदर्शनात आणतो नेहमी देवेंद्र फडणवीस जे म्हणतात आमचं महायुती सरकार ही पारदर्शकता सरकार आहे तर फडणवीस साहेब या जनतेचा पैसा आहे हे भ्रष्ट अधिकारी असे त्याचा मानधन किती आहे आज त्यांची चौकशी झाली पाहिजे एसआयटी मार्फत आम्ही मागणी केलेली आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे एवढं प्रॉपर्टी एवढं सगळं मा, माया माया कसं काय गोळा करायला लागले मिसेस त्यांची पत्नी वडील भाऊ भावाच्या कर्जत मध्ये प्रॉपर्टी आहे आणि तिथे धरण येणार आहे म्हणून यांना माहिती होतं म्हणून अगोदरच घेऊन ठेवलेल्या मध्ये प्रॉपर्टी आहे वडिलांच्या नावाने आणि जी मुलगी शिक्षण घेते तिच्या नावाने सुद्धा प्रॉपर्टी घेतलाय तर आमची राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची एकच मागणी आहे सर मुख्यमंत्री महोदय या अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करून याच्यावर विभागीय चौकशी करावे आणि एसआयटी मार्फत यांची पूर्ण तपास चौकशी झाली पाहिजे हे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची मागणी बघा कसं आहे उपजिल्हाधिकारी तहसीलदार या पदावर असताना त्यांनी हे सगळं प्रॉपर्टी आणि बेन बेनामी मालमत्ता बेहिशोबी मालमत्ता जे केलेली आहे याची चौकशी झाली पाहिजे आपण या पदावर आहेत म्हणून त्या पदावर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी बसवलेले नाही तर लोकांच्या जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे आज रजिस्ट्रेशन दस्त नोंदणीला गेले एक सामान्य नागरिक जर गेला त्याच्या जर एक हजार जरी कमी असलं तर मला सांगा ते नोंदणी होते का मग हे पैसे कोणाचे आहेत जनतेचा पैसा आहे त्याची चौकशी झाली पाहिजे रायगड बघा कसं आहे रायगड जिल्ह्यात पण झालंय जळगाव जिल्ह्यात पण झालंय आता सध्या ठाण्या जिल्ह्यामध्ये आहेत लवकरच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जाणार आहेत रायगड जिल्ह्यामध्ये कॉरिडॉरचा विषय झालाय रायगड जिल्ह्यामध्ये झालंय हो आहे ना आता बोललो ना मी माझं जे लिगल टीम आहे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच ते त्यांचं काम करणार आणि आम्ही उपोषण आंदोलन जे लोकशाही मार्गाने आहे ते आम्ही करणार सगळ्या विषय असा असतो ना काही जे साधे शेतकरी आहेत एवढ्या मोठ्या बलाढ्या अधिकाऱ्याच्या समोर जायला पण खूप लागते म्हणून तर ते आमच्याकडे आले आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटना कुठलाही विषय असेल जनतेचा त्याच्यासाठी काही विचार करत नाही आम्ही उतरतो आणि माझ्या मागे सगळे पत्रकार बांधव तुमचं ताकद आहे जनतेची ताकद आहे म्हणून ते लोक जरा मागून आम्हालाच माहिती द्यायला लागलेत आणि आम्ही त्या पद्धतीने या अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी पूर्ण ताकद लावतोय राष्ट्रीय स्वाभिमान नाही ती चौकशी मी बोलून एसआयटी माध्यमातून चौकशी टी केली पाहिजे शासनाने मी त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करोडो मध्ये आहे एवढं बोललो सगळं तर इकडे ओपन करू शकत नाही ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस जी बोलतील मला सगळी माहिती द्या तर पूर्ण माहिती घेऊन विरार कॉरिडोर आहे जळगाव जिल्ह्यात हेवल गावामध्ये प्रॉपर्टी घेतलेली आहे कर्जत मध्ये त्यांच्या भावाच्या नावाने प्रॉपर्टी घेतली आहे त्यांच्या मुलीच्या नावाने खोट कंपनी शिक्षण घेणारे मुलीचं कंपनी आणि त्याच्यामध्ये करोडरच ब्लॅक मनी व्हाईट झालेलं आहे सगळ्या आहेत ना माहिती काढावं शासनाने मी आपल्या माध्यमातून शासनाला माहिती देतो त्यांनी कुठला माझ्याकडे बघा अलिबाग विरार कॉरिडॉर आहे येवल तालुक्यामधले जळगाव जिल्ह्यात येवल तालुक्यातलं आहे कर्जतचं त्यांच्या भावाचं आहे बाकीच्या शासनाने त्याची इन्व्हेस्टमेंट कुठून करताय तुम्ही तुमचा पेमेंट किती आहे तुम्ही एकदा बिझनेसमॅन आहात मला सांगा ना बिझनेसमॅन आहेत का पैसा कुठून आला याची चौकशी झाली पाहिजे ना प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कोण करतोय बिल्डर आहे प्रॉपर्टीवाला आहे आता त्या ठाण्यामधला कुठला तरी लखानी बिल्डर यांनी प्रॉपर्टी घेतलेली त्याची चौकशी करा ना किती पैसे यांनी ब्लॅक दिलेली आहे मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला हे निदर्च आणून त्यांचं काम आहे यासाठी चौकशी लावून या अधिकाऱ्याला तात्काळ घरी बसवावं कारण हा पदावर असला तर चौकशी होणार नाही सगळे आहेत मग घ्या ना तुम्ही कोण फंड बघा कसं आहे सगळेच मी आज या एका पत्रकार परिषद मध्ये मी तुमच्या समोर आणू शकत नाही मी जे आहे महत्वाचे विषय मी तुमच्या ठेवलेले आहे महाराष्ट्र पारदर्शक सरकारचं काम आहे महायुतीचं त्याच पूर्ण चौकशी काढून त्याची सगळी डिटेल काढावं आणि तुम्ही एक जबाबदार अधिकारी असताना तिराईत मोबाईल नंबरवर तुम्ही जे संभाषण करता त्याचा सीडीआर काढून त्याची डिटेल काढा ना कुणाकोणाशी आणि घेवाण देवळचं बोललं झालं काय झालं सगळं ऑटोमॅटिक समोर येईल बघा एक सर्वात मोठा गुन्हा म्हणजे काय आहे खालच्या कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना हायकोर्टात जाऊन खोट्या सह्या करून जर त्याच्यावर तुम्ही ऑर्डर घेऊन येत आहे तर ह्याच्यापेक्षा मोठा गुन्हा काय असू शकतो तुम्ही ऑफ कोर्ट केलेत तुम्ही सरकारने ताबडतोब त्याच प्रकरणामध्ये निलंबित करायला पाहिजे होता तरी यांचं प्रमोशनवर प्रमोशन चाललेलं आहे अडकतील हे अधिकार एक अधिकाऱ्याचं काम नाहीये याच मी सांगतो मोठी चैन आहे यांच्यामध्ये